ओय, इकडे इकडे असा इथं.
काय मम्मी?
हा.
काय झालं मम्मी, कशाला आणतीयस?
हे काय आहे? 130 पैकी 40च मार्क? ह्यासाठी लावलाय व्हय शाळेत पैसे भरून? हा?
अगं मम्मी, ते लाईट बिल आहे.
मग तुझी मार्क लिस्ट कुठे ह्यातली?
धर.
ह्यात तरी काय दिवा लावलाय? ह्यात पण शून्य भोपळाच आहे की. हा? आमच्या वेळेला किती बरं होत, फुकट शाळा. शाळेमध्ये एवढा असा भात भेटायचा.
तू काय भात खाऊन यायचीस काय?
हा, भात खायला जात होती मी शाळेमध्ये. मला काय खायला भेटत नव्हतं घरी. मराठी शाळा शिकली या, पहिला नंबर काढायचे मी. 100 पैकी 100 मार्क पडायचं मला.
काय खोटं बोलतीय मम्मी?
काय खोटं बोलतीया?
अशी कितवी शिकली आहेस?
LB शिकून जिलबी करायला शिकली आता मी.